अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना.
स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण स्वामी सेवा करायला सुरुवात करतो तेव्हा आपली स्वामी सेवा करताना जशी जशी आपली सेवा वाढत जाते तशी तशी आपल्याला स्वामी समर्थ माऊली प्रचिती देतात, काही आपल्याला अनुभव यायला लागतात आणि त्या अनुभवातून आपल्याला असं लक्षात येते की स्वामी समर्थ माऊली आपल्या पाठीशी उभे आहेत, आपल्या सोबत आहे, असे आपल्याला अनुभव यायला लागतात. बरेच वेळा आपण संकटात सापडतो, काही काही वेळा आपल्याला त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा स्वामी माऊलींमुळे दिसतो आणि आपण असे म्हणतो की स्वामी समर्थ माऊली असल्यामुळेच आज आपण या संकटाच्या बाहेर आहोत, त्यांच्या आशीर्वादानेच आज आपण सुखरूप आहोत, असं आपण बरेचदा म्हणतो. तसाच एका ताईला आलेला अनुभव आहे जो मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. त्या ताई एक क्लर्क आहे, जॉब करतात. त्याचं झालं असं की त्या ताई जेव्हा जॉब करायच्या, आताही जॉबच करतात, पण त्यांना रात्रीची झोप यायची नाही. झोप यायची नाही म्हणजे असं नाही की काही टेन्शन होतं, तसं प्रत्येकालाच काही ना काही टेन्शन असतं. सर्वच परिवारामध्ये कुठल्या ना कुठल्या टेन्शन पायी आपण म्हणजे राहतच असतो, आपल्याला ते टेन्शन असतंच. पण त्या ताईंचं असं झालं होतं की त्यांना रात्रीची अक्षरशः झोपच येत नव्हती आणि झोपीमध्ये त्यांना फार भीती वाटायची. आता नेमकी त्यांना भीती कशाची वाटायची ते अक्षरशः त्याही सांगू शकल्या नाही, पण त्या इतक्या घाबरून उठायच्या, एकदम झोपीत दचकणे, भीती वाटणे असं त्यांच्याशी बरेचदा होत होतं. याकरिता त्या ताईंनी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना त्यांनी ट्रीटमेंट केली. त्यांनी त्यासाठी त्यांना असं वाटलं की मला यावर काही मेडिसिन मिळेल, काही मी करू शकेल, तर त्यासाठी त्यांनी बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांना दाखवलं सुद्धा, पण त्यावर काहीच उपाय निघाला नाही आणि त्यांना त्यांची बिमारी ही दिवसेंदिवस वाढत होती. रात्री झोपली की अर्धा तास झोप यायची आणि एकदम रात्रीचं दचकून उठणे, घाबरून उठणे हे असं वाढत चाललं होतं. यासाठी त्यांच्या घरातील जे बाकी सदस्य होते ते सुद्धा टेन्शनमध्ये आले की असं यांना का, असं या मुलीला का होत आहे वरच्यावर. तर काही जण मग सांगत होते की काही बाहेरचं असेल, काही कुठली भूतबाधा असेल, करणी बाधा असेल, असं काही असू शकते. त्यासाठी सुद्धा त्यांनी बरेच काही उपाय केले. इकडे तिकडे त्यांनी त्याच्या परिवारात, नातेवाईकात ते दाखविण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर सुद्धा त्यांचा काही उपाय निघ निघेना. शेवटी ही त्यांची बिमारी वरच्यावर वरच्यावर वाढत होती. त्यांच्या घरातील कोणीच त्यावेळेस स्वामी सेवेत नव्हतं. मग असंच एकदा, आणि सोबत दिवसभर जॉब करणे, ड्युटी करणे हे सुद्धा होतं, आणि दिवस जेव्हा रात्रीची झोप जायची नाही किंवा टेन्शनमध्ये राहणे, झोप मोडणे, घाबरून राहणे, दिवसभर त्या ताईला हा कुठलाच त्रास नव्हता. फक्त रात्रीचं असं व्हायचं, एकदम घाबरणे, झोपीतून एकदम घाबरून उठणे, थरथर कापणे म्हणू शकतो आपण, जसं आपल्याला खूप जास्त थंडी वाजते त्यावेळेस असं आपण एकदम हे होतो, तशा प्रकारची त्यांना एकदम झालेलं होतं. आणि दिवसभर जॉब केल्यानंतर जेव्हा म्हणजे कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये तेवढी राहत नव्हती की जॉबसुद्धा करणे आणि परत रात्रीची त्यांची झोप पूर्ण वेळ व्हायची नाही. त्यामुळे त्या टेन्शनमध्ये राहायचे की आता मी काय करू, मला काही समजत नाही आहे, नेमकं काय झालं. आणि घर घरातील सदस्यसुद्धा सर्व काही करत होते, उपचार सर्व चालू होता, पण पाहिजे तसा कुठलाच त्यांना आराम पडला नव्हता. शेवटी एक दिवस त्या ताई जेव्हा ड्युटीवर गेला तर त्यांना ताईच्याच एका मैत्रिणींनी सांगितलं की स्वामी समर्थांचं तारक मंत्राचं तीर्थ करून बघ. आणि ते कसं करायचं ते सुद्धा त्या ताईंनी सांगितलं तिला की अगरबत्ती लावायची, त्याची विभूती त्या ग्लासमध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्याची विभूती त्या ग्लासमध्ये पडू द्यायची आणि तेव्हा आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि ते तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते तू स्वतः घे. असं केल्याने कदाचित तुझा हा म्हणजे जो त्रास आहे तो पूर्णतः तुला बरं वाटेल, त्यामधून तू यामधून बाहेर पडशील. जी ज्या मैत्रिणींनी सजेस्ट केलं होतं ती मैत्रीण स्वामी भक्त होती, तिला तारक मंत्राचा तीर्थाचा अनुभव चांगला आलेला होता. ती स्वामी सेवा म्हणजे स्वामी सेवा करायची, स्वामी समर्थाची नित्यसेवा, चरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचणे, केंद्रात जाणे, गुरुवारी मंदिरात जाणे, केंद्रात जाणे ही ती आवर्जून करायची. आणि तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं की तू हे असं असं करून बघ की तुला सुद्धा या गोष्टीमुळे तुला आराम मिळेलच आणि एकशे एक टक्के तुला आराम मिळेल, तू हे एकदा करून बघ. हिने जी या ताईंनी ते उपाय करायला सुरुवात केली. संध्याकाळच्या वेळेस पूजा करायची आणि पूजा जशी आपल्या देवाजवळ दिवा लावला, तुळशीजवळ दिवा लावला की ती तसं तिने त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ती करायला सुरुवात केली. तारक मंत्र त्यांनी गुगलवरून पाहिला, मोबाईलवर आजकाल आता गुगलवर वगैरे भेटूनच जाते आपल्याला, त्यांनी गुगलवरून तो तारक मंत्र पाहिला आणि तसं तसं म्हणून त्यांनी काही दिवस सुरुवात करून पाहिली आणि खरंच चमत्कार घडला. चमत्कार म्हणजे त्या ताई व्यवस्थित त्यांना जी त्यांची भीती होती, त्यांना जे रात्रीचं एकदम गडबडून उठणे, टेन्शन येणे, घाबरून उठणे, थरथर कापणे, हे जे काही त्यांना वाटत होतं ते सर्व नाहीसं झालं. म्हणजे आपण म्हणू शकतो की बरेच त्यांनी इलाज केले यावर, बरेचसे उपाय करून पाहिले आणि त्यांचा ह्या हा जो प्रॉब्लेम होता हा कुठेच सॉल्व्ह झालेला नव्हता. आणि त्या ताईंनी जसं जसं हा तारक मंत्राचं तीर्थ करून प्यायला सुरुवात केली तसा तसा त्यांना आराम पडायला सुरुवात झाला. आणि आज म्हणजे त्या इतक्या फिट अँड फाईन आहे, व्यवस्थित आहे, सर्व चांगले आहे की आज दुसऱ्यांना सुद्धा त्या सुद्धा त्या म्हणजे सांगतात.
कुठलाही प्रॉब्लेम असला, काही असला की तारक मंत्राचं तीर्थ करून प्यायचं, म्हणजे त्यामुळे एकशे एक टक्के आपली बिमारी किंवा कुठलंही काही जेव्हा गरज पडेल, काही असेल तर आपण दवाखान्यात जातोच भक्तांनो, असं नाही आहे. पण जशी ही बिमारी होती, जसे यांना हा जो त्रास होता त्यासाठी तर त्या आजही कोणाला तर नाही मला तारक मंत्राचं तीर्थ या यांनी इतका आराम पडला, स्वतःहून सांगतात त्या. तर असा हा त्या त्या ताईसोबत घडलेला चमत्कार होता. त्यांची बिमारी ही पूर्ण नष्ट झाली, त्यांना आज व्यवस्थित झोप येते आणि काहीच नाही, गडबडून उठत नाही, घाबरून उठत नाही, काही नाही, व्यवस्थितपणे असा हा तारक मंत्राचा चमत्कार त्यांना अनुभव आलेला आहे. तर स्वामी भक्तांनो, असं आपल्यासोबत सुद्धा होत असते का? जर झालं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, तारक मंत्राबद्दल आपल्याला कुठला अनुभव आला आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.